नमस्कार, मी Dr Jayashri Shrenik Patil, Vedh Diagnostic and Research Centre, Sangli. आज शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Navratri उत्सव देशभर खूप उत्साहामध्ये साजरा केला जातो, कारण मातृशक्तीचा आणि स्त्री शक्तीचा म्हणजेच नारी शक्तीचा हा सन्मान आहे. महिषासूर नावाच्या राक्षसावर देवीनं 9 दिवस 9 रात्र युद्ध करून विजय मिळवलेला, म्हणजे वाईटपणावर चांगुलपणाचा विजय असा ह्या नवरात्रीचं महात्म्य आहे. आणि मग 9 दिवस उपवास ठेवतात, घटस्थापना केली जाते. आता घटस्थापना म्हणजे काय बघा, इथे बघा, मी हे इथे पत्रावळी किंवा कोणी ताटामध्ये, पाटीमध्ये, परडीमध्ये असं माती घालतात. शेतातली माती असते आणि मातीमध्ये हे धान्य घालतात. आता हे कुणी कुणी धान्य कसे असतात बघा, हे 9 प्रकारचे धान्य आहेत. हरभरा, ज्वारी, शाळू, खपली, मका, तूर, बाजरी, जवस. कोण 9 प्रकारचे घालतं, कोण 5 प्रकारचे घालतं. तर असे हे धान्य ह्याच्यामध्ये पेरायचे असतात. 9 दिवसांनी त्याला अंकुर फुटतात, वाढतात ही झाडे, म्हणजे नवनिर्माण सृष्टीचं हे बीज आहे. शिव आणि शक्ती हे सृष्टीचं बीज आहे. आणि मग 9व्या दिवशी हे सगळं उगवलेलं असतं. तर आता घट म्हणजे ह्याला हे मडकं असतं मातीचं, ह्याला घट म्हणतात. याच्यामध्ये पाणी घालतात, म्हणजे 9 दिवस पाणी झिरपून झिरपून हे सगळे जे धान्य पेरले त्याला हे पाणी मिळतं. देवीचं हे प्रतीक आहे. पहिल्या दिवशी 5 ह्या नागवेलीच्या खाऊच्या पानांची माळ बांधली जाते, रोज एक फुलाची माळ असते. 7व्या दिवशी कडकणीची माळ बांधली जाते. कडकणी म्हणजे गोड पुऱ्या असतात. तर हे देवीची रूपं 9 दिवस 9 रूपामध्ये देवी लढलेली आहे महिषासूर राक्षसाबरोबर, आणि म्हणून नवरात्र तिचा जागर आपण करत असतो. आणि मग रोज एक तिचं रूप असतं. आज पहिला दिवस देवीचा आणि पिवळ्या रंगाच्या साडीमधली तिची पूजा असते. पिवळा रंग ह्या कृती आणि तेजाचं, उत्साहाचं प्रतीक असतं. पहिल्या दिवशीच्या देवीचं नाव आहे शैलपुत्री. शैल म्हणजे पर्वत, आणि ह्या पर्वत राजाची म्हणजे ह्या हिमालयाची मुलगी, पुत्री म्हणजे मुलगी, तर ही शैलपुत्री. असं म्हणतात की जेव्हा जन्म झाला देवीचा तेव्हा ती त्या पर्वतावरच तेव्हापासून ती तिथेच राहिली, म्हणून ही पहिली शैलपुत्री देवीची आपण आराधना करत आहोत. आणि ह्या देवीच्या शक्तीसारखी सगळ्या महिलांना, माझ्या मैत्रिणींना महिषासूर मर्दिनीसारखी सगळ्या आयुष्यामध्ये पुढं यशस्वी पाऊल टाकण्यासारखी साठी खूप चांगली शक्ती मिळू देत, ह्याच माझ्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि नवरात्राचा 9 दिवस उपवास असतो. कुणी एक वेळचं खाऊन करतो, कुणी 2 वेळ खाऊन करतात, कुणी निरंकार निराहारी असा हा उपवास करत असतात. तर असा हा उत्साहाचा सण पहिल्या दिवशीच्या पुन्हा एकदा तुम्हाला खूप शुभेच्छा. धन्यवाद.